आपण ऑफिस, अपार्टमेंट किंवा इतर कुठेही वर खाली येता जाताना लिफ्टपेक्षा पायऱ्यांचा वापर करायला हवा. निरोगी राहण्यासाठी लिफ्टऐवजी जिना चढणे आणि उतरणे आजपासून सुरू करा. पायऱ्या चढणे उतरणे यामुळे स्नायू, हाडे, हृदय आणि एकूणच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. अनेकदा लोक 2-3 मजले चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी लिफ्टची मदत घेतात. हे खूप चुकीचे आहे. तासनतास बैठे काम करावं लागल्याने व्यायामाची वेळ मिळत नसताना लोक पायऱ्या चालण्याऐवजी लिफ्ट वापरतात. पायऱ्या चढण्या उतरण्याचे फायदे जाणून घेऊया. पायऱ्या चढण्याचे फायदे. वजन कमी करण्यासाठी. फर्स्ट पोस्टमध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार तासभर पायऱ्या चढण्या उतरण्याचा हा अतिशय तीव्र व्यायाम प्रकार आहे. याचे प्रचंड एरोबिक फायदे आहेत. एक पायरी चढताना तुम्ही सुमारे 0.17 कॅलरीज आणि एक पायरी उतरताना 0.5 कॅलरी जाळू शकता. तुम्ही दररोज किमान अर्धा तास अशा प्रकारे पायऱ्या चढून वर खाली जात असाल तर तुमच्या कॅलरीज बऱ्याच प्रमाणात बर्न होतात. त्यामुळे हळूहळू वजन कमी होण्यास मदत होते. प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनमध्ये 2000 साली प्रकाशित झालेल्या अभ्यासातून पायऱ्या चढण्याचे तुमच्या रक्तातील उच्च घनता लिपोप्रोटीन HDL किंवा चांगले कोलेस्ट्रॉल वाढवू शकते. यामुळे रक्तातील रक्ताभिसरण सुधारते. या अभ्यासात संशोधकांनी दररोज पायऱ्या चढण्या उतरण्याची शिफारस केली आहे. हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी, हृदयविकारापासून बचाव करण्यासाठी हा एक चांगला आणि सोपा मार्ग आहे. पायऱ्या चढण्या आणि उतरण्याने आपले स्नायू मजबूत होण्यास मदत होत असते. कारण पायऱ्या चढताना तुम्हाला संपूर्ण शक्ती लावावी लागते. यामुळे स्नायू मजबूत होतात, ताकद वाढते. पायऱ्या चढण्याने खालच्या शरीराचे स्नायू बळकट होण्यास मदत होते. आपणास चांगली झोप येण्यास त्रास होत असेल तर काही दिवस पायऱ्या चढण्यास सुरुवात करा. जेव्हा तुम्ही शारीरिकदृष्ट्या जास्त थकलेले असता आणि जास्त प्रमाणात हालचाली करता, मग झोपही गाढ लागण्यास मदत होत असते. जर हाडे दुखत असेल तर रोज पायऱ्या चढण्या उतरण्याचा व्यायाम केल्याने वेदना कमी होतात. यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होत असते. हाडांची घनता टिकवून ठेवण्यासाठी कॅल्शियमयुक्त पदार्थाबरोबर 15 मिनिटे पायऱ्या चढण्याचा व्यायाम केल्याने सांधे लवचिक होतात.
आणि सांधेदुखी कमी होण्यास मदत होते. आपण मुलांनाही दररोज 2 ते 3 मजले जिने चढण्याची सवय लावली पाहिजे. आपण मधुमेहापासून लांब राहण्यासाठी तुम्ही पायऱ्या चढू शकता. पायऱ्या चढल्याने आपली पचनशक्ती सुधारण्यास मदत होते, ज्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. तुम्हाला जर टाईप 2 मधुमेह असेल तर जेवणानंतर काही मिनिटे पायऱ्या चढा, तुम्हाला फरक जाणवेल. पायऱ्या चढण्याने पचनशक्ती सुधारते, याचा अर्थ हृदयविकाराचा धोका कमी होतो. हे तुमच्या हृदयावरून हृदय श्वसन प्रणालीवर कार्य करते आणि ते लवचिक बनवते. आपण नियमितपणे पायऱ्या चढल्याने अनेक आजार धोका कमी होण्यास मदत होते. किती वेगाने चढायचे आणि किती पायऱ्या चढावे हे माणसाचे वय, स्थिती, आरोग्य यावर अवलंबून असते. आपण पायऱ्या चढण्याने उतरण्याने आपल्या आरोग्याला असे अनेक फायदे होत असतात. आपण शक्यतो पायऱ्या चढण्याच्या आणि उतरण्याच्या आपल्या शरीराला सवय लावा. त्यामुळे आपल्या अनेक आजारापासून सुटका होण्यास आपणास मदत होईल.